नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर.
आजची recipe आहे मिक्स व्हेज पकोडे. नेहमीच भाजीपोळी खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस चटपटीत काही पौष्टिक खावेसे वाटते, तर मग ही खमंग व कुरकुरीत recipe नक्की ट्राय करा. पकोडे बनवण्यासाठी येथे मी कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा व कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये लाल तिखट, काळा मसाला, चाट मसाला, धने पावडर, हळद व चवीपुरतं मीठ घेतलेले आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. सर्व भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्यात आता सर्व मसाले टाकायचे आहेत. मसाले व भाज्या सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. या मिश्रणात आता बेसन पीठ घालायचे आहे. मसाले व मीठ घातल्यामुळे भाज्यांना छान पाणी सुटलेले आहे, त्यामुळे त्यात जितके मावेल तितकेच पीठ घालायचे आहे. हे पीठ भिजवताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पकोडे छान कुरकुरीत व्हावे यासाठी येथे मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातले आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचे पीठ वापरले तरी चालेल. सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता पकोडे बनवण्यासाठी आपले पीठ तयार झाले आहे. गॅसवर मी लोखंडी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. यात आता आपण पकोडे टाकून घेऊ. पकोडे तळताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे. कोणतेही तळणाचे पदार्थ तुम्ही लोखंडी कढईमध्ये जर तळले तर ते अतिशय कुरकुरीत होतात. माझ्या चॅनलवर अशाच पौष्टिक व चविष्ट रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलला एक वेळ अवश्य भेट द्या. चांगले उलटपालट करून हे पकोडे सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या पकोड्यांना किती छान रंग आलेला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. याच पद्धतीने सर्व पकोडे मी तळून घेणार आहे. हे गरम गरम पकोडे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा असेही खाऊ शकता. लहान मुले भाज्या खाण्यासाठी कंटाळा करतात, त्यामुळे असे पकोडे तुम्ही त्यांना करून देऊ शकता, ते आवडीने खातील. तुम्हाला देखील गरम गरम पकोडे खायला आवडतात का? मग तुम्ही देखील ही recipe नक्की करून बघा व मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चाट मसाला वापरल्यामुळे या पकोड्यांना चटपटीतपणा आलेला आहे. या पकोड्यांची चव अगदी मंचुरियनसारखी लागते. तयार झाले आहेत आपले खमंग, चटपटीत, कुरकुरीत मिक्स व्हेज पकोडे. अशाच चविष्ट व पौष्टिक recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.